zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इंस्टाग्राम पोस्टच्या वादातून तरुणावर जीवघेणा हल्ला, मुकुंदनगरमध्ये बंदूक दाखवून चापूरने वार, तरुण I C यूमध्ये दाखल. सोशल मीडियावरील इंस्टाग्राम पोस्टच्या कारणावरून तेवीस वर्षीय तरुणावर चाकू, बंदूक व कोयत्याने जीवघेणा हल्ला करल्या केल्याची खळबळजनक घटना तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास मुकुंदनगर परिसरात घडली. या हल्ल्यामध्ये अबरार मुख्तार शेख, वय तेवीस, राहणार आलमगीर भिंगार, गंभीर जखमी झाला असून त्यावर सध्या खाजगी रुग्णालयात I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीनुसार इंस्टाग्रामवरील एका पोस्टवरून वाद निर्माण झाला. याच वादातून आरोपींनी अबरार शेख याला अडवून बंदूक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली व चॉपरने वार करत गंभीर जखमी केले. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळाहून फरार झाले. या प्रकरणी अफजल आसिर शेख, अस्लम आसिर शेख तसेच चार ते पाच अनोळखी इसमाविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळ परिसरातील C C T V footage तपासण्यास सुरुवात केली असून आरोपींच्या शोधासाठी पटके पथके रवाने करण्यात आली आहे. भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, पस्तीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, शस्त्रास्त्र कायदा एकोणीसशे एकोणसाठ कलम पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे एक्कावन्न कलम सदोतीस एक, सदोतीस तीन, एकशे पस्तीस. भिंगार पोलीस पुढील तपास करत आहे. माजी नगरसेवक समद खान यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाल्याची नागरिकात कुजबूज सुरू आहे.